Preview. नवापूर जिल्हा पोलीस प्रशासन आणि व्यापाराचे चर्चासत्र संपन्न तक्रारी अंती पोलीस अधीक्षकांनी व्यापाऱ्यांनाच केले काळजी घेण्याचे आवाहन मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांना दिलेल्या शंभर दिवसाचे सात कृती आराखडा अनुषंगाने दिनांक पंचवीस जानेवारी रोजी नवापूर पोलीस ठाण्याअंतर्गत एमआयडीसी मधील हॉलमध्ये शहरातील व्यापारी उद्योजक आणि पोलीस प्रशासन असे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले यावेळी एमआयडीसी मधील उद्योजकांनी आपल्या व्यवसायात येणाऱ्या अडचणी आणि समस्या बोलून दाखवल्या एमआयडीसी परिसरात चोऱ्या मोठ्या प्रमाणात होत असल्याने उद्योजकांनी आपापले गारहाणी मांडले तर याच परिसरात मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रिक लाईन टाकण्याचे काम पण सुरू असल्याने ठेकेदारांचे पोल आणि तारेची मोठ्या प्रमाणावर चोरी झाल्याचे संबंधितांनी निदर्शनास आणून दिले तर काही ठेकेदारांनी पोलीस प्रशासनाकडून तक्रारी करण्यास गेल्यास तासन तास बसून ठेवले जात असल्याचे स्थानिक पोलीस ठाणेबाबत तक्रार केली मात्र या मुद्द्यावरून पोलिस अधीक्षकांनी नवापूरचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांची पाठराखण करत असे होऊ शकत नाही असा गैरसमज झाल्याचे सांगितले तर शहरातील व्यापाऱ्यांनी वाहतुकीची कुंडी बेशिस्त पार्किंग बाबत तक्रारी नोंदविल्या वाहतूक कुंडी आणि बेशिस्त पार्किंगच्या तक्रारीबाबत पोलीस पोलिसांनी अधीक्षक श्रवण दत्त आणि पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत व्यापाऱ्यांनीच काळजी घेतली तर ही समस्या उद्भवणार नाही असे म्हटले पोलीस अधीक्षक यांनी उद्योजक आणि व्यापारी यांना तक्रारीबाबत संबंधित विभागाच्या प्रॉपर चॅनलद्वारे तक्रारी केल्यास वेळी समस्या सुटतील चर्चा स्तरात पोलीस अधीक्षकांनी समर्पक अशी उत्तरे दिली होती कार्यक्रमाचे आयोजन पोलीस ठाणे नवापूर तर सूत्रसंचालन महेंद्र ऐरे यांनी केले

त्याची थे ते पाच सहा दिवस सतत पोलीस स्टेशनला जाऊन पाचव्या दिवशी ती घेण्यात आली आणि ते दहा ओडी लिहिण्यासाठी चार चार तास मला तिथं बसावं लागलं इकडे मला साईटवर माणसं सांभाळू लागतात आणि मला तो अनुभव आला नंतर दोन दोन चौदा म्हणजे सोळा एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबरपर्यंत चार वर झाल्या डिसेंबरपासून जानेवारीपर्यंत नोव्हेंबर ते डिसेंबर आता आठ वेऱ्या झाल्या या आठ वरीपैकी मी दोन वेळा पोलीस स्टेशनला गेलो तर चोरी सर तार वेळे घ्या सगळ्या तो अनेक वर्षापासून आहे तो अचानक आहे आम्ही अनेक जेव्हाही पोलीस स्टेशन अंतर्गत काही कार्यक्रम होत असतात तर आम्ही ते मुद्दे मांडत असतो असं म्हणजे बेसिस तर पार्किंग आणि त्यामुळे होणारे वादविवाद हे नेहमी चर्चेत असतात तर आमच्या इथे लाईट बाजार असो गांधी पुतळा असो इथे बेसिस पार्किंग केली जाते आणि अवास्तव इथे लोक तिथे वाहन उभे तुम्ही आज कदाचित तुम्ही बाहेरच्या बाहेर आलेले असता आता तुम्ही नवापूरच्या तिथे लाईट बाजार भरतो त्या ब्रिजवर माझ्याकडे आता शूटिंग सुद्धा आहे त्या ब्रिजवर आता जर तुम्ही वाहन बघितलं तर तुम्ही गाडी निघू शकते एवढे वाहन पार्किंग आहे तर ही जी विशिष्ट पार्किंगची समस्या आहे ती फार गंभीर आहे याच्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांमध्ये खूप वाद होता अनेक असे वाद झाले की ते गेले आहेत तर यावर लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे दुसरा महत्वाचा मुद्दा रवापूर शहरामध्ये काही एक दीड वर्षापूर्वी अतिक्रमणची मोहीम राबवली गेली त्या मोहिमेअंतर्गत एका आमचा प्रेस फोटोग्राफर आहे त्याचं दूध व्यवसाय जीवनावश्यक वस्तू दूध जे कॅरेट बाहेर गेलेले होते ते दीड दोन वर्षापासून पोलीस स्टेशनला पहिले जमा होते असं काही ऐकलं आहे तर ते आता नगरपालिकेत जमा आहे दोन वर्ष होत त्याच्यावर काही कारवाई पण नाही आहे त्याला काही नोटीस पण नाही आहे कॅट पण परत दिले जात नाही त्यांनी वेळोवेळी मागणी केली पोलीस स्टेशनला तर पोलीस फोडून नगरपालिकेला पाठवण्यात आलं आणि नगरपालिकेला गेलं तर पोलीस स्टेशनला पाठवलं तुमच्या नावापूर शहरामध्ये रस्ते अगदी चिंचोळे आहेत व्यापाऱ्याच्या समोर खरेदी करायला आल्यानंतर तो गाडी फोडून बघा तो दुकानात जातो तर व्यापाऱ्याची पण काळजी घ्यावी की वापर तिकडे गाडी लावली बाबा सोयी लावतो कारण तुमचा जवळपास भाजी मार्केट तर तुम्ही जे सांगताय रंगून हॉटेल त्या दरम्यान अशी परिस्थिती आहे फोर व्हीलर गाडी तर उभा राहू शकत नाही पण मोटरसायकलची किर्ती थोडी उभा राहिली उत्तर जाम होतो ह्या प्रत्येक मोटरसायकलला पोलीस नाही करतो तर व्यापाऱ्याची पण जबाबदारी आहे तर आपल्या दुकानासमोर गाडी उभा राहिली तर थोडीशी व्यवस्थित उभा करा कारण प्रत्येक गाडीवाल्याला गेलं तर तो काय म्हणतो दोन मिनटात सामान घेऊ प्रत्येक जणाला तुम्ही बोलू नाही शकत दोन मिनटात सामान घेऊ गाडीवाल्याला तोटक व्यापाने सांगितलं याच्यात निश्चितपणे फरक पडेल आणि आपल्याला जर फ्रॉडली आयडेंटिफाय केला तर एम आय डी सी किंवा आपले इंडस्ट्रीय जे काही एरियामध्ये कुठल्या प्रकारचा क्राईम पॅटिंग क्राईम या क्राईमला कसं प्रिव्हेंट करायचा त्यावर आपली नाराजी असू शकते तक्रार असू शकते त्याबद्दल चर्चा होईल दुसरा मुद्दा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिलेटेड काही बरेच दिवसापासून पेंडिंग असेल एखाद्या विभागाकडून किंवा त्याच्यामध्ये पोलीस विभागाकडून सुद्धा एक रोल असू शकते असे मुद्दे आपण चर्चा करू शकतो जेणेकरून ते संबंधित विभाग आहे त्यांच्याकडून त्यांच्याकडे आमच्या वतीने एखादा ऑडिओ